मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बनवूया चटपटीत खमंग आणि मस्त अशी तिखट डाळ भातासोबत खाण्यासाठी, चपातीसोबत खाण्यासाठी मस्त पौष्टिक जवसाची चटणी. तर इथं मी एक वाटी भरून जवस घेतलेत. जवस व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतलेत, म्हणजे धुवून नाही घेतले, फक्त छान असे नीट करून घेतलेत. कढई गरम झाले आणि गॅस कमी केला आहे. त्याच्यामध्ये एक वाटी हे जवस घेतलेले घालते, थोडेसे परतवून घेतले. त्याच्यानंतर एक पंधरा ते सोळा मी कढीपत्त्याचे पानं घेतलेत. तर कढीपत्ता असा खाल्ला जात नाही, रोजच्या जेवणामध्ये आपल्याला कढीपत्ता हवा असतो, रोज खाल्ला गेला पाहिजे, पण आपण कढीपत्ता जेवणामध्ये आला की बाजूला काढून टाकतो. त्यासाठी मी इथं चटणीमध्ये वापरला आहे. केसांसाठी खूप मस्त कढीपत्तासुद्धा आणि जवससुद्धा आहे. जवस वजन क वजन पण कमी करण्यासाठी खूप मदत करतं. आता इथं त्याचसोबत मी दोन वाटी तीळ घातलेत. तर आता जवस, कढीपत्ता, तीळ, त्याचसोबत एक अर्धा चमचा जिरं घातलं आहे. तर हे सगळं मी आता खूप मस्त खमंग असं बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. खूप मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही, अगदी जवस खूप मोठा गॅस केला ना पटकन करपले जातात, पण आतपर्यंत भाजले गेले जात नाहीत. त्यासाठी अगदी बारीक गॅसवरती थोडासा वेळ लागतो, एक चार पाच मिनटं लागतात, पण खूप खमंग असे भाजले जातात बारीक गॅसवरती. त्यासाठी खूप मोठा गॅस करायचा नाही, अगदी मध्यम ते बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं. तर कढीपत्तासुद्धा मी आधीच घातला आहे, कारण कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होईल, भाजला जाईल व्यवस्थित. आता इथं बघू शकता जवस, तीळ आणि कढीपत्ता खूप मस्त असा भाजला गेला आहे आणि खमंग असा वास पूर्ण घरभर सुटला आहे ह्याचा. तर आता बघू शकता इथं कढईमध्ये अशा पद्धतीने जर जवस असा उड्या मारायला लागला की समजायचं जवस खूप मस्त असा भाजला गेला आहे आणि खमंग वासावरनं सुद्धा ओळखायचं की जवस मस्त असा भाजला गेला आहे. तर आता अगदी सर्व व्यवस्थित भाजले गेले. त्याच्यानंतर मी इथं एक सहा सात लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालते आणि थोडंसं मी जास्त वेळ नाही, फक्त एक एक अर्धा एक मिनिटवर मिक्स करून घेतलं आहे. तर इथं सगळे व्यवस्थित असं हे भाजले गेले. आता गॅस बंद करून मी थोडंसं थंड करून घेते. तर इथं बघू शकता थोडंसं थंड झालं आणि कढीपत्त्याची पानं पण बघा किती मस्त असे कुरकुरीत झालेत. आता या चटणीमध्ये मिक्स केलेले आपल्याला कळणारसुद्धा नाही कढीपत्त्याची पानं, खूप टेस्ट पण भारी येते, मस्त लागते. आता हे सगळं थंड झालं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं जवस, तीळ जे आपण भाजून घेतलेले पदार्थ आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि चटणी म्हटलं की थोडंसं झणझणीतच पाहिजे, मुलांना खायचे असेल तर अगदी कमी तिखट वापरलं तरी चालेल. तर इथे मी द दीड चमचा लाल तिखट घेतलं आहे, फक्त मिरची पावडर घेतली दीड चमचा, जे आपण नेहमी घरी बनवलेली असते तीच. त्यासोबत चवीनुसार मीठ घातलं आहे. आता मिक्सरला मस्त असं बारीक हे वाटून घ्यायचं, थोडंसं थंड करूनच वाटून घ्यायचं. गरम असताना वाटलं तर वाटताना थोडंसं पाणी सुटलं जातं. इथे बघा मस्त अशी चटणी तयार झाली आणि एक वाटी जवस घेतलेत त्याच्यामध्ये इतकी सारी चटणी तयार झाली.
अशा पद्धतीने तयार झाली जवसाची चटणी. आपल्या रोजच्या जेवणामध्ये एक चमचा तरी ही चटणी हवीच, इतकी पौष्टिक चटणी, खूप गुणधर्म असं या जवसाचे आहेत. त्यासाठी आपल्या रोजच्या जेवणामध्ये लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत खाल्ली गेली पाहिजे अशी ही जवसाची चटणी मला तर खूप जास्त आवडते. तर इथे बघा मस्त तयार झाली जवसाची चटणी. खूप अशी बारीकसर वाटून घ्यायची आणि जवस चटणी बनवताना आपण ह्याच्यामध्ये मिरची पावडर शक्यतो वापरायची. जे आपण लाल मिरच्या वापरल्या ना तर मिक्सरमध्ये जेव्हा आपण चटणी फिरवतो ना तेव्हा ते थोड्याशा मिरच्यांच्या बिया कचकच अशा लागतात, खाताना एवढी छान लागत नाहीत. त्यासाठी मिरची न वापरता मिरची पावडरच वापरावी. तर इथं तयार झाले मस्त खूप जास्त बहुगुणी अशी पौष्टिक जवसाची चटणी. महिना दोन महिने या चटणीला काहीही होत नाही, खूप छान टिकते. प्रवासामध्ये किंवा भाजी करायचा कंटाळा आला तर त्या त्यावेळेस खाण्यासाठी मस्त अशी तयार झाली चटणी.